उपचार से दीपक की मौत हुई है और डॉक्टर ने पेशेंट को इरविन हॉस्पिटल में छोड़कर चला गया, ऐसा आरोप किया जा रहा है। इसलिए अध्यक्ष महोदय, इसकी पूरी जानकारी होनी चाहिए, इसकी पूरी रिसर्च होनी चाहिए और दोषियों पे कार्रवाई मिलनी चाहिए। मैं आपसे विनंती करता हूं अध्यक्ष महोदय, और आपने मुझे बोलने का मौका दिया उसके लिए शुक्रिया।
श्री स्नेहा दुबे पंडित.
अध्यक्ष महोदय,
औचित्याचे मुद्दे जे बॅलेट प्रमाणे आलेले आहेत त्या सर्वांची नावं मी घेतो आहे आणि प्रत्येकाला संधी मिळेल, आपण निश्चिंत राहा.
अध्यक्ष महोदय,
स्नेहा दुबे पंडित.
अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याच्या अनुषंगाने मी आपल्या मार्फत शासनाचे लक्ष वेधू इच्छिते की राज्यात विद्युत कायदा 2003 अस्तित्वात आल्यानंतर महाराष्ट्र विद्युत मंडळाची पुनर्रचना होऊन दिनांक 6 जून 2005 पासून महानिर्मिती, महापारेषण आणि महावितरण या तीन कंपन्या अस्तित्वात आल्या. मुंबई शहर वगळता महाराष्ट्र राज्यातील विजेचे वितरण करण्याची जबाबदारी महावितरणकडे आहे. त्यानुसार माझा मतदारसंघ असलेल्या संपूर्ण वसई तालुक्यात महावितरणकडून वीज पुरवठा करण्यात येतो. अध्यक्ष महोदय, मागील कित्येक दशकांपासून संपूर्ण वसई तालुक्यात ओव्हरहेड केबलवरून वीज पुरवठा करण्यात येतोय. त्यामुळे सगळ्या रस्त्यांच्या कडेला, इमारती, वसाहतींच्या कोपऱ्यावर ओव्हरहेड केबलचे जाळे पसरलेले आहे. पावसाळ्यात सोसाट्याच्या वाऱ्याने तसेच झाडाच्या फांद्या तुटून केबलवर पडल्याने वारंवार वीज खंडित होत असते. मुसळधार पाऊस सुरू झाला की 4-4, 5-5 तास वसईच्या पट्ट्यामध्ये लाईट जाते. कधी कधी 1-1, 2-2 दिवस वीज खंडित होते आणि या सर्वमुळे कधी कधी तुटलेल्या केबलमुळे जीवितहानी घडते. दरवर्षी ही जीवितहानी पावसाळ्यामध्ये होत आहे अध्यक्ष महोदय. आणि घरामधनं वर्क फ्रॉम होम करणाऱ्या तरुण नोकरदार वर्गाला, विद्यार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना आणि हॉस्पिटल्सना वारंवार वीज खंडित होण्याच्या या समस्येमुळे खूप अडचणींना सामोरं जावं लागते. अध्यक्ष महोदय, वसई महावितरणाच्या वसई महामंडळाकडून भूमिगत विद्युत वाहिन्या टाकण्यासाठी रुपये 211 कोटींचा प्रस्ताव शासनास सादर झाला आहे, पण अजूनपर्यंत त्या प्रस्तावास मान्यता मिळालेली नाहीये. अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत शासनास विनंती करते की वसईकरांच्या दैनंदिन प्रश्नाशी, जीवनाशी निगडीत हा प्रश्न असल्याने, जीविताशी निगडीत असल्याने वसईतील वीज पुरवठा करणाऱ्या ओव्हरहेड वाहिन्या भूमिगत करण्याच्या प्रस्तावाला तातडीने मंजुरी द्यावी आणि तात्काळ ही कामं पूर्ण करण्यात यावी अशी मी आपल्या मार्फत विनंती करते.
कुमारी श्री जया अशोक चव्हाण.
धन्यवाद.
कुमारी श्री जया अशोक चव्हाण.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील कामासंदर्भात औचित्याचे मुद्दे मांडण्यास मला संधी दिल्याबद्दल मी आपले आभारी आहे. माननीय पंतप्रधानांच्या महत्वाकांक्षी जलजीवन मिशन प्रकल्पाअंतर्गत नांदेड जिल्ह्यात माझ्या भोकर मतदारसंघामधील मुदखेड, अर्धापूर तसेच भोकर या तालुक्यामध्ये सुरू असणाऱ्या कामांची सद्यस्थिती लक्षात घेत मुदखेड तालुक्यात 32 कामांपैकी 13 कामे पूर्ण झाली असून 4 कामांची सुधारित प्रशासकीय मान्यता प्रलंबित आहेत. उर्वरित कामं प्रगतीपथावर आहेत. तसंच अर्धापूर तालुक्यातील 28 कामांपैकी 10 कामे पूर्ण असून 9 कामं तांत्रिक कारणास बंद आहेत, तर 9 कामं सुधारित प्रशासकीय मान्यतात प्रलंबित आहेत. भोकर तालुक्यातील 60 कामांपैकी केवळ 4च कामं पूर्ण झाले असून 9 कामं प्रगतीपथावर आहेत, तसेच 15 कामं बंद आहेत आणि 31 कामं सुधारित प्रशासकीय मान्यतासाठी प्रलंबित आहेत. अध्यक्ष महोदय, ही सर्व वस्तुस्थिती लक्षात घेत माझ्या भोकर मतदारसंघातील मुदखेड, अर्धापूर आणि अर्धापूर, मुदखेड आणि भोकर तालुक्यामधील जलजीवन मिशन अंतर्गत बरीचशी कामं अपूर्ण असून मोठ्या प्रमाणात कामं सुरूच करण्यात आलेले नाही आहेत. अध्यक्ष महोदय, त्यामुळे मंजूर कामांची प्रशासकीय मान्यता तसंच सुधारणे प्रशासकीय मान्य देण्यात कामाची प्रथमतः समोरे 150 कोटी इतकी निधी उपलब्ध करून द्यावं, मान्य म्हणजेच प्रलंबित कामं सुरू करण्यात पूर्ण होतील.
श्री राहुल आवाडे. श्री राहुल आवाडे.
अध्यक्ष महोदय, राहुल आवाडे इथे. राहुल अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावरती मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. अध्यक्ष महोदय, ज्या मतदारसंघातनं मी निवडून आलोय, इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये IJM hospital हे इचलकरंजीमध्ये आहे. इचलकरंजी ही महानगरपालिका आणि 4 लाख लोकसंख्येपेक्षा जास्त लोकसंख्या आहे. हे मागच्या शिंदे साहेबांच्या, तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये IJM hospital हे 200 बेडवरनं 300 बेड झालं आणि हे हॉस्पिटल आता नर्सिंग कॉलेज मंजूर झालंय.
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन.
या नर्सिंग कॉलेज अजूनही शासनाच्या माध्यमातून चालू करण्यासाठी अजूनही कुठलेही त्या त्या ठिकाणी पावलं उचलली गेली नाही आहेत. ते नर्सिंग कॉलेज लगेच चालू व्हायला पाहिजे अशी माझी नम्र विनंती आहे. हे कॉलेजला 300 बेडचं झालं असल्यामुळं हे कॉलेज, हे hospital, अध्यक्ष महोदय 2 मिनिटं, अध्यक्ष महोदय 2 मिनिटं, हे इथे मेडिकल कॉलेज सुद्धा त्या ठिकाणी चालू व्हायला पाहिजे अशी माझी या ठिकाणी विनंती आहे.
Shri Jitesh Antapurkar.
अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, ज्या मतदारसंघात मी निवडून येतो तिथं पंचगंगा नदी आहे. त्या पंचगंगा नदीमध्ये अध्यक्ष महोदय, त्या पंचगंगा नदीमध्ये त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पूर येतो. कर्नाटक शासनाने त्या ठिकाणी अलमट्टी त्या ठिकाणी डॅमचं उंची वाढवायचं काम हाती घेतलंय, ते त्वरित शासनाच्या माध्यमातून रोखलं पाहिजे, ही माझी नम्र विनंती आहे.
जितेश अंतापूरकर,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे माझ्या मतदारसंघातील अतिशय महत्त्वाच्या विषयाकडे सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. देगलूर शहरातील 421 एकर जमीन ही वक्फ मालमत्ता का व कशी आहे याबाबत कोणताही खुलासा न करता बोर्डाने 38 गटांमधील 421 एकर जमिनीचा सातबारा आपल्या नावे मालकी हक्काला लावला असणे, ही प्रक्रिया करताना वक्फ कायदा 1995च्या कलम 40 नुसार कोणतीही कारवाई करण्यात आलेली नसणे, वास्तविक देगलूर येथील महसूल प्रशासनाने संबंधित काही मालमत्ता धारकांना कायदेशीर उचित प्रक्रिया राबवून हैदराबाद इनामी निर्मूलन व रोख अनुदान कायद्याच्या 6(3) खरेदी केल्यास जमिनीस मान्यता दिलेली असणे व वरील 38 पैकी काही गटातील मालमत्तेची अप्पर जिल्हाधिकारी यांनी भोगोटा वर्ग 2 चे भोगोटा वर्ग 1 मध्ये विवक्षित नजराना शुल्क व विकास शुल्क भरणा करून रूपांतर करून दिलेले असणे, मात्र सदरचे भोगोटा वर्ग 2 चे भोगोटा वर्ग 1 हस्तांतरण प्रक्रिया नियमानुसार होत असताना व या प्रक्रियेबाबतची माहिती वर्तमानपत्रातून प्रकाशित केलेली असताना वक्फ बोर्डाने कोणताही आक्षेप नोंदवलेला नसणे, या पश्चात आता अशा प्रकारे देगलूर शहरातील 38 गटामधील 421 जमिनीचा सातबारा वक्फ बोर्डाने आपल्या नावे मालकी हक्काने लावणे हे संबंधित मालमत्ता धारकांवर केवळ अन्यायकारक नसून बेकायदेशीर देखील असणे, या सर्व गंभीर प्रकरणाची त्वरित दखल घेऊन वक्फ बोर्डाने दावा दाखल केलेल्या 38 गटामधील 421 जमिनीचे मालकी हक्क संबंधित नोंद तत्काळ प्रभावाने रद्द करून पूर्ववत नोंदी कायम करण्याच्या संबंधितांना सूचना देण्यासंदर्भात शासनाने कारवाईची.
डॉक्टर अशोकराव माने.